दोन मे रोजी पौड तालुका मुळशी येथे अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीची विटंबना केल्याची घटना घडली असून याचा तीव्र निषेध करण्यासाठी हिंदू धर्मरक्षक कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. या घटनेनंतर Roha शहरातील ऐतिहासिक राम मारुती चौक तीन बत्ती नाका इथून Roha पोलीस स्टेशनपर्यंत मोर्चा काढून जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला. हिंदू धर्मियांच्या श्रद्धास्थानी अशा प्रकारची विटंबना होणे हे अत्यंत निंदनीय आहे. यामुळे सकल हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. त्यामुळे या गुन्हेगाराला तत्काळ अटक करून त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी जोरदार मागणी मोर्चेकऱ्यांनी केली आहे. हिंदू धर्म रक्षक कार्यकर्त्यांनी तसेच महिला भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून हिंदू देवतांची विटंबना करणाऱ्याला फाशी द्या, यूपी पॅटर्न प्रमाणे अशा आरोपीच्या घरावर बुलडोझर फिरवा अशा घोषणा देत निषेध व्यक्त केला. यानंतर मोर्चेकरांनी Roha तहसीलदार राजेश थोरे व पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांच्याकडे निवेदन सादर केले असून संबंधित आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
मुळशी तालुका पौड या गावात नागेश्वर मंदिर येथे आपल्या अन्नपूर्णा माता यावर लघुशंका करून व गाभाऱ्यात नको नको ते चाळे करून त्या चांद चांद शेखनी जे कृत्य केलेलं आहे ते फार चुकीचं आहे. त्यासाठी त्याला कठोरात कठोर शिक्षा मिळावी व त्याला शिक्षा मिळावी ही आमची मागणी आहे.
वारंवार आपल्या ह्या राज्यामध्ये हिंदूंच्या देवांवरती किंवा हिंदूंवरती अन्याय होत चाललेला आहे आणि ह्या अन्यायाची राज्य शासनाने किंवा केंद्र शासनाने दखल घेऊन ह्या ज्या जिहादी प्रवृत्तीच्या लोकांवरती कारवाई करावी, त्यांच्यावरती बुलडोजर फिरवावा. आम्ही एक शांततेमध्ये जगणारा हा हिंदू धर्म आहे, परंतु असं नाही आहे की हिंदू धर्मावरती आपण किती अन्याय कराल आणि तो अन्याय आम्ही सहन केला जाईल. याच्या पुढे आम्ही प्रशासनाला विनंतीपूर्वक देतो की जर वारंवार असे प्रकार घडत राहिले तर ह्या विरुद्ध हिंदू म्हणून आम्ही एक तीव्र आंदोलन करून मग त्यापुढे जे काही होईल त्या कारवाईला मात्र राज्य शासन जबाबदार असेल. तसेच आपल्या ज्या <clears throat> केंद्र शासनाने जे पहलगाममध्ये हल्ला झालेला आहे त्याविरोधात जी कारवाई केलेली आहे त्याला समस्त सकल रोहातील हिंदू समाजांतर्फे आमचा एक केंद्र सरकारला पाठिंबा आहे. धन्यवाद.
अन्नपूर्णा मातेच्या बाबतीत असं अश्लील कृत्य आपल्याला ऐकायला मिळतं. अजून यापेक्षा वाईट परिस्थिती काय येणार आहे आपल्या धर्मामध्ये? आपण हिंदू धर्मामध्ये जेव्हा मुलीचं लग्न होतं तेव्हा मुलीच्या लग्नाच्या वेळेला मुलीची आई मुलीला अन्नपूर्णा देवी देते आणि ती अन्नपूर्णा देवी तिचा आपण सन्मान करतो. त्या अन्नपूर्णा देवीचा या चांद कोण आहे त्यांनी अपमान केलेला आहे, तर चांद त्याचं नाव लायक नाहीये. चंद्रावर जसा कलंक असतो तसा त्याच्या हा आपल्या हिंदू धर्मावर कलंक आहे. तर त्याच्यावर खूप खूप मोठी त्याला शिक्षा सुनावी ही माझी इच्छा आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.